सरपंच, काल तुम्ही कार्यालयाच्या संदर्भामध्ये काल जिल्हाधिकारी गेलेला होता, काय तिथे काय निर्णय झाला?
जिल्हाधिकाऱ्यांकडे, डुडी साहेबांकडे आम्ही गेलेलो असता ते कार्यालय तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्याचे आदेश तसे IGR साहेबांना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, परंतु ते लेखी दिलेले नाही, तोंडी दिलेले आहेत. आम्हाला लेखी आदेश पाहिजे. हे कार्यालय आम्ही वारुवाडीच्या हद्दीतून या भागातून कुठेही शिफ्ट होऊ देणार नाही अशी आमची भूमिका आहे.
वारुवाडी ग्रामपंचायतला काय उत्पन्न आहे कार्यालयापासून?
वारुवाडी गाव ग्रामपंचायतला काही उत्पन्न टॅक्सच्या माध्यमातून दोन्ही गावांना उत्पन्न आहे, परंतु हे कार्यालय जर वारुवाडी ग्रामपंचायतमध्ये गेलं तर त्या ठिकाणी असणारा बाकीचा गाळे असतील. बाकी आम्ही आता व्यापारी संकुलची इमारत बांधणार आहोत. त्या व्यापारी संकुलच्या इमारतीमध्ये हे कार्यालय गेल्यानंतर त्या ठिकाणी बाकीचे गाळे आम्ही काढणार आहोत. त्याच्या माध्यमातून गावच्या पोरांना, ग्रामस्थांना त्या ठिकाणी व्यवसाय करता येईल. त्याच्या माध्यमातून ग्रामपंचायतला देखील चांगल्या प्रकारचं उत्पन्न होईल आणि तेच पैसे आम्हाला गावच्या विकासासाठी वापरता येतील.
इथं येणाऱ्या लोकांसाठी मूलभूत सुविधा नाही आहे.
येथील येणाऱ्या लोकांसाठी आम्ही मूलभूत सुविधा उपलब्ध करून देऊ. आता या ठिकाणी टॉयलेट आहेत, पण हे अधिकारी लोकांना वापरून देत नाही. हा मुळात प्रॉब्लेम आहे. तुम्ही खुल्लं करा ना, लोक वापरतील.
खाजगी माणसांनी पण अडवलेलं आहे ना, खाजगी माणसांनी जाण्याचा रस्ता बंद केला आहे पाठीमागे.
पुन्हा जाण्या येण्याचा रस्ता बंद केलेला नाहीये. हा रस्ता आहे ना, तुमची एंट्री आहे रजिस्टर ऑफिसची, तिथून सरळ तो मागे जातो रस्ता आणि तिथून टॉयलेट मागं आहे. लोकांना याची माहिती नाहीये.
सरपंच, हे कार्यालय.
नाही, पूर्वी आपण इकडनं जात होतो ना, इकडनं काही समोर रस्ता आहे.
पत्रा जरी लावलेला असला ना तरी त्याची एंट्री जी आहे रजिस्टर ऑफिसची पाठीमागे जाण्यासाठी, ती रजिस्टर ऑफिसच्या मुख्य दरवाजातून आतमध्ये आहे.
साहेब, तुम्ही या ठिकाणी दुय्यम निबंधक किंवा रजिस्ट्रार म्हणून इथे आलेले आहे, प्रभारी आहात, बरोबर? तुमचं नाव आणि नेमकं इथं उपोषण चालू आहे त्याबद्दल काय सांगाल?
सर, मी नेमके आज प्रभारी म्हणून आलो आहे, कालच आलो आहे. मी गणेश भागवत, प्रभारी दुय्यम निबंधक नारायणगाव. काल जॉईन झालो. इथं रेग्युलर पाकळे मॅडम असतात. तर आता हे स्थलांतरणाचा जो विषय आहे त्याबद्दल मला काही माहीत नाही अद्याप तरी. उपोषण बाहेर चालू आहे. तर जे वरिष्ठ स्तरावर निर्णय होतील ते आम्ही.
कार्यालय स्थलांतर होणार आहे याची तुम्हाला याची माहिती आहे?
नाही, स्थलांतर होणार म्हणजे माहिती म्हणजे मागच्या आठवड्यात काहीतरी झालं होतं स्थलांतरणाबाबत, तेवढंच माहिती आहे. त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं काही अजून माहीत नाही.
इथे पाठीमागे टॉयलेट आहे, आपल्या पब्लिकसाठी ते यूज म्हणजे वापरू दिलं जात नाही असा आरोप आहे आंदोलनकर्त्यांचा.
नाही नाही, सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी आहे.
काय सगळ्यांसाठी?
मग आता हे कार्यालय तुम्हाला वाटतं की स्थलांतर होईल किंवा नाही, की इथेच राहील?
नाही, ते वरिष्ठ स्तरावरचे निर्णय आहेत, आम्हाला काही याच्यामध्ये माहिती नाही.